आता खाऊन वगैरे झालं आणि एक आत्ता माझा व्लॉग बघतात सगळे.
झालेलं आहे. दोन मिनिटात
स्क्रीनवरती व्लॉग बघतात, स्क्रीनवरती सगळेजण आम्ही व्लॉग बघतोय माझा.
रिएक्शन बघायसाठी रेडी राहा.
तर आता आपले नवरदेव पण आत्ताशी उठलेले आहेत, काय बोलायला ना, असं करशील तर कसं चालणार आहे?
आंघोळीला का गेली नाही सांगू का तुला?
नको आता राहू दे, आता आम्ही आम्ही जातो आमच्या. तर आता वहिनीचे काय कामं चालू आहेत ते बघूया. काय करते आम्ही? भांडी घासते, भांडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आज आपण कारमधून शूट करत आहे डायरेक्ट, कारण आज आपण निघालो आहोत गावी. आणि गावी का चाललो आहे? आपल्या भैयाच्या लग्नाची तयारीसाठी. आणि आत्ता आपण थांबलेलो आहे डिझेल भरण्यासाठी. तर आत्ता आपण टाकी फुल करून घेऊ. आणि वसईमध्ये तर खूपच पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकता. रात्रपासून पाऊस पडत आहे आणि विजा वगैरे चमकतात आणि आत्ता पण चमकतात, आवाज येत असेल. आत्ता म्हणजे बंद झाला आहे, आवाज नाही येत आहे. तर चला प्रवास आपला चालू करूया. प्रवास चालू होण्याच्या पहिला मम्मी आणि पप्पाला आणि दादाला विचारू गावी आपण कशासाठी चाललो आणि काय काय काम आहेत गावी जाऊन, ते ते त्यांना विचारूया. बोल, कशासाठी चाललोय?
लग्नासाठी.
कोणाच्या? माझ्या?
भैयाच्या.
हां, का एवढ्या लवकर का चाललं? सतरा मेला लग्न आत्ताच का चाललं?
पूर्ण आमंत्रण वाटायचे आहेत.
अरे आठ दहा दिवस अगोदर नको वय जायला.
तुम्ही सांगा.
हॅलो, आम्ही योगेश भाईच्या लग्नासाठी चाललेलो आहोत. आम्हाला पत्रिका वाटायची आहेत, आमंत्रण द्यायचे आहेत पूर्ण गावाला आणि नातेवाईकामध्ये.
आणि
दुसरी गोष्ट, आमचा गाण्याचा कार्यक्रम असतो, तो करायचा आहे चौदा तारखेला. सोळा तारखेला आमची गावदेवी असते, गावदेवी करायची, त्याच्या आम्हाला दहा दिवस अगोदर जायचे. बाय. किती आले?
तर आणि दादा आपल्यासोबत आत्ता येतोय आणि तो आपल्याला सोडून लगेच येणार आहे, कारण त्याची एक्झाम आहे.
अठ्ठावीसशे वीस ना?
आणि ज्या दिवशी गाव सो गावदेवी सोहळा आहे त्या दिवशीच त्याची एक्झाम आहे. तर त्याचा पेपर बारा वाजता सोळा तारखेला संपेल आणि तो आम्हाला सोडून कार घेऊन परत येणार आहे. आणि सोळा तारखेला तो गावदेवी सोहळ्यासाठी येईल की नाही काय माहिती नाही, कारण त्या दिवशी ट्रॅफिक वगैरे असलं तर त्याला पॉसिबल नाही होऊ शकत यायला. त्यासाठी आम्ही कार देत आहे त्याला. तर येताना तो कार घेऊन येणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण आपलं फ्रेश होण्यासाठी, तर आता फ्रेश होऊन झाले आणि पप्पाने चुरमुरे, कुरकुरे काय काय आणलं, रिंग्स, अजून हल्दीराम मसाला शेव, अजून लेमन गोळ्या, अजून थम्सअप, तर आणि अजून पाणी बॉटल.
अजून पाणी बॉटल जरा.
ते एकच नंबर. चला आता आपण चालू करूया. चला आपण आता लागलेलो आहे लाग लागलेलो आहे पुणे मुंबई एक्सप्रेसवेला. तर चलो let's स्टार्ट.
इथं बसतच नाही.
आणि आता आपण जे चिरमुऱ्या घेतलेले आहेत ते खाऊया मस्त. पोट बीट भूक लागली आहे ना भाई, खाणे को पडत आहे.
घड्याळ घ्या का टाकाय तिकडून.
मित्रांनो, वसई आणि ठाण्यातच पाऊस आहे आणि इकडे हवेला आलं तर हवे एकदम क्लिअर आहे, ऊन आहे, तुम्ही बघू शकता इकडे ऊन आहे. म्हणजे क्लायमेट जसं बनलं आहे पावसाचं, पण पाऊस तर नाही आहे इकडे. थोडे थोडे ठिकाणीच पावसाचं वातावरण बनलं आहे आणि बाकी ठिकाणी तर उन्हाचंच आहे. आणि आता मस्तपैकी जाऊया गावाला आणि लग्नाची तयारी करायची, राडा करायची आपल्याला बाई. आता खाऊन वगैरे झालं आणि एक आत्ता माझा व्लॉग बघतात सगळे, बघा शकता स्क्रीनवरती व्लॉग बघतात, स्क्रीनवरती सगळेजण आम्ही व्लॉग बघतोय माझा.
कामावरून झालेलो आहे. दोन मिनिटात रिॲक्शन बघायसाठी रेडी राहा माझ्या. आणि आता एक मिनिट झालं की मम्मी आणि दादाला बोलवतो बाहेर. बघा आता रिझल्ट दाखवतो त्यांना बाई काय मी दिवे लावले.
काय आता टाइमपाससाठी तेच आहे बाई. तर आता थांबलेलो आहे नाश्ता करायसाठी. मम्मी, हा कोणतं ठिकाण आहे का? कोणतं?
नारायणपूर आहे.
इथे नारायणपूर करून आहे, तिथे थांबलेलो आहे नाश्ता करायला. मी घेतलेला आहे दोन वडापाव, तुम्ही बघू शकता दोन वडापाव घेतलेले आहेत. आणि यांनी वडा सांबार, हे वडा सांबार आहे ना, वडा सांबार घेतला आहे.
हा. तू काय घेतला ना?
आणि पप्पा वॉशरूमला गेलेले आहेत, तर पप्पासाठी काय मागवलं आहे? पप्पा आल्यावरती ऑर्डर करतील तर आपण वडापाव खाऊन घेऊया. मित्रांनो, आपलं नेहमीचं ठिकाण म्हणजे गुळाचा चहा, तुम्हाला माहितीच आहे. आपण गावाला जाऊ कुठं पण जाऊ, म्हणजे गावाला जातानाच आपण इथे येतो, कारण रस्त्यात पडतं, त्यामुळे तुम्ही येतं गुळाचा चहा पण पित आहे. तर चला चहा घेऊया. आता चहा वगैरे मस्त पिऊन झालेला आहे आणि आपला प्रवास परत चालू झालेला आहे. आणि इथून फक्त ब्याण्णव किलोमीटर राहिले आपलं घर. आणि चला जाऊया. आणि घरी आलेले आहेत बडे बाप्पा, दादा, नाही भैया, आई, वहिनी आणि परी. तर चला जाऊया. आणि आपल्याला एक सातारमध्ये काम पण आहे, बाळासाठी काय ते औषध वगैरे काय घेऊन जायचे आहेत, ते पण जाताना घेऊन जाऊया. आपल्याला कॉल आलेला की बाबा येताना घेऊन ये, पण ते पण घेऊन जाऊया. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
परीसाठी लॅक्टोजन प्रो वन घेतलेले आहे. मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत घरी आणि इथं वहिनी. काय वहिनी, कधी आलाय? कधी सांगितलंच नाही तुम्ही.
आम्ही कधीच आलोय, आम्ही तुमची वाट बघत होतो.
हो का? तर चला आता
चेक करून पोराचं लगीन आहे.
मग पुई आहे ना बरं?
हाय आहे बरं.
बरं आहे. आणि इथं आपली म्हातारी बाई आई काय करते?
मी बोलणार नाही, गप्प बस, तुझ्यावर बोलणार नाही.
ती बोलणार नाही, काय माहिती काय झालं. गुड मॉर्निंग वहिनी.
Good morning.
तर मित्रांनो,
कुठं लावलाय चार्जिंग तुझा मोबाईल?
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. स्वागत नाही तर हा दुसरा दिवस आहे, कारण कालचा दिवस कंटिन्यू क्या कंटिन्यू नाही केला. तर आज आम्ही चाललो आहोत, मी आणि बडे पप्पा, पत्रिका वाटायला आणि दादा आणि पप्पा दुसऱ्या गावाला चाललेत पत्रिका वाटायला. तर व्लॉग कंटिन्यू करा आता. तर आता आपले नवरदेव पण आत्ताशी उठलेले आहेत.
आईला आंघोळीला काय केलं?
काय बोलू यांना, असं करशील तर कसं चालणार आहे?
आंघोळीला का गेली नाही सांगू का तुला?
नको आता, राहू दे. आता आम्ही आम्ही जातो आमच्या आम्ही आता जातो आमच्या पत्रिका वाटायला. तर आता इकडे बडे पप्पा गाडी काढतात, बघू शकता. बसली, चला मारा फुल. आणि डॉन बघा, डॉन काय आहोत. आणि सकाळ सकाळी मराठी भक्तिगीत सॉन्ग लावलेले आहेत आणि खूपच भारी वाटत आहे आणि वातावरण पण तसंच भारी आहे, तुम्ही बघू शकता. आता बडे बाप्पाला विचारू पहिला कुठे जायचं आहे. पहिला कुठे जायचं आपल्याला?
वडूज.
वडूज. इथून किती किलोमीटर आहे वडूज? हा, एकोणतीस.
एकोणतीस. आपल्या इथून पस्तीस.
म्हणजे पस्तीस. रहिमतपूरवरून एकोणतीस. अच्छा. तर आपल्याला आता पस्तीस किलोमीटर जायचं आहे. पहिला पत्रिका वाट आहे, तो एरिया कव्हर करायचा आहे. त्यानंतर बाकीचे सगळे वाटून झालेले आहेत ना?
जामनेर फक्त राहिलं.
धामनेर म्हणजे धामनेर इथून आमचं एक दोन किलोमीटरच आहे ते घरापासून. तिथं तर आल्यावरती वाटेल. आणि आता जाऊया आणि वाटूया पत्रिका.
तर मित्रांनो, आत्ता आपण थांबलेलो आहेत काळी पाट बघण्यासाठी. काळी पाट कारण जागरण गोंधळासाठी ते पाट लागतात, त्यामुळं पाट म्हणजे बसायचा पाट नाही, ते हे समोर आहेत दिसतात ना, ह्याला पाट बोलतात. तर आणि त्या त्यात नुसतं फक्त ती फक्त काळी पाटच लागते, बाकी त्यात कोणता कलर नसला पाहिजे, फक्त काळंच पाहिजे. ते काय देवाचं असतं त्यामुळे, आणि शास्त्र पण आहे. आता पाट वगैरे बघून झाले आणि आत्ता चाललो आहे वहिनीच्या घरी. इथून वहिनीचं घर किती किलोमीटर आहे वडूज? अर्धा किलोमीटर, दहा, आणि ते घरापासून पाच पंधरा किलोमीटर आहे टोटल वहिनीच्या घरी इकडून. तर आता आपण वहिनीच्या घरी जायचं आहे, तिथं पत्रिका द्यायची आहे. तिथून पप्पाच्या आत्याच्या घरी जायचं आहे आणि तिथे पत्रिका द्यायची आहे. त्यानंतर डायरेक्ट फिर घर पे. तर आत्ता आपण पोचलेलो आहेत वहिनीच्या घरी. चला आता जाऊया, एंटर करूया घरात.
माझी चप्पल आंध्र परती.
आणि हा पायलचं काय चाललंय
काय नाही.
मग? बाकी निवांत.
काय नाही, पार्टी दे तू.
पार्टी तू दे पहिलं.
मला काय, मला फिफ्टी फोर आहे, तुला तू सगळ्यात पुढे आहे यावर्षी.
नाही बाबा,
भागात टॉप केलाय तुला.
देणार देणार सगळ्यांना पार्टी देणार. आता आपण आलेलो आहे काकांच्या गुरांचा गोठा, तुम्ही बघू शकता खूपच मोठा आहे. अशा प्रकारे त्यांनी काय आता नवीन गोठा म्हणजे नवीनच चालू केलेला आहे, न्यू बिझनेस. टोटल किती काय आहेत?
सोळा गाय.
डेली रुटीन काय आहे तुमचं?
दुधाचं शंभर लिटर सकाळी, शंभर सांज संध्याकाळी.
हां, सकाळ दुपार, सकाळ दुपार संध्याकाळ, दोन टाइम, दुपार नाही.
हा, दोन टाईम. नाही.
सकाळी शंभर, संध्याकाळी शंभर, म्हणजे एका दिवसाला दोनशे लिटर. आणि ते कुठं डेअरीला?
डेअरीला.
आणि खाद खाद्य
खाद्य मका, घास, ऊस,
अच्छा.
कडवाळ.
नमस्कार.
नमस्कार.
तर दिवसाला किती गायांचा म्हणजे दूध वगैरे निघतं?
दूध काय सकाळ संध्याकाळी एकशे वीस लिटर जातं आणि सात आठ गाभण आहेत, त्यामुळं जरा दूध कमी आहे.
अच्छा.
हो, आणि कालवाड आठ आहे ती, चार हे मोकळे आहेत आणि चार त्या साईडला आहेत.
हां.
हम्म.
हे चालू करून किती किती म्हणजे महिने किती झालं?
अं, एक वर्ष कंप्लीट झालं.
एक वर्ष.
हो.
एक वर्षात टोटल किती काय झाले?
अं, लहान मोठं अं, सोळा मोठे आहेत आणि आठ अं, बारीक, म्हणजे पंचवीस एक झाल्या.
अच्छा. पंचवीस एक.
हां, शंभर गाय टार्गेट.
टार्गेट किती आहे तुमचं करायचं? शंभर.
हां,
आणि त्यानंतर काय स्वतःचा काय करायचं आहे?
त्याच्यानंतर हा खवा बनवणार आणि खवा इथं पा पार्सल करणार मुंबई पुणा शहरात.
अच्छा.
हम्म.
सो आणि तुम्हाला ह्याच्या रिलेटेड स्वतःचा ब्रँड वगैरे काय खोलायचं आहे?
ब्रँड नंतर पहिल्यांदा खवा करणार आणि त्याच्यानंतर.
अच्छा.
हां,
तर अशा प्रकारे आपण काय मुलाखत घेतलेली आहे काकांसोबत. तर अजून अजून कोंबड्याचं अजून कोंबडे वगैरे आहेत?
कोंबड्यात आपले थोडंसं शेण हे करायला गोचडीसाठी ठेवलेले आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
रान असंच आहे ना.
हो.
अशा प्रकारे काय पायपा लावले, हे कशाला लावतात फवारणी?
फॉगर सिस्टम, गायला हिट ग गरमी जादा लागू नये म्हणून, आणि अं, दुधाला सुद्धा त्याचा फरक पडतो चांगला.
अच्छा.
जादा हिटमुळं कमी येतात दुधाला.
टेम्परेचर.
हं. एवढं पाणी पुरतं का?
नाही नाही, एक दोन बार भरायला लागतं.
हा, दोन ड्रम लागतात.
अच्छा. भारी आहे, भारी. तर आता वहिनीचे काय कामं चालू आहेत ते बघूया. काय करते मग? भांडी घासतंय? भांडी घासतोय?
हो, भांडी घासते.
मिसरी घातली नाही, मला वाटलं एनर्जी बूस्टर घातलं की काय.
नाही.
हम्म, हम्म. पोहे दिलेले आहेत, पोहे खाऊन घेऊया. गावाकडं गावाकडची चव वेगळीच काय असते पोहे खायला. मस्तपैकी देशी लिंबू, कढीपत्ता आणि मिरची वगैरे. चला तर आता खाऊन घेऊया.
रील्स काढतोय.
चला चला, भेटू आता पार्टीत माझ.
तुझी पार्टी आहे.
हो. तर आता दुसरीकडे आता वहिनीच्या घरून मस्तपैकी नाश्ता वगैरे करून झाला आणि आता निघालो आहे. आता कुठे चाललं? पप्पांच्या आत्यांच्या घरी चाललोय आता. ते नडवळ ते कोण लागणार आपले?
नडो नडोळ
माझं कोण लागणार? ते ते दादा मामा.
मामा.
आता मग पप्पाची आत्या आणि माझ्या मामाच्या घरी चाललोय आणि आता त्यांच्या घरून आपण. तर मित्रांनो आत्ता आपण घरी पोचलेलो आहे. आत्ता वाजलेले आहेत, किती वाजले?
बाशिंग बसलं नाही तुम्ही लग्नात?
ती आणते की बांगडीवाले आणते की बांगडी.
बाशिंग बाशिंग लागतं लग्नात.
सहा वाजलेले आहेत. काय
बिना बाशिंगाचं लग्न होतं का?
मंडळाला लावतो. ए ते हे लागतं बाशिंग.
बाशिंग लागतं. लागतं देवाला ठेवायला बाशिंग बी लागते.
कोण आहे? कोण आहे?
देवाची बाशिंग आणायची की ती
कोण आहे?
आणि लग्नात
कासारी ती बांगडी भरायची, तिला
तर
तर मित्रांनो, आपण घरी पोहोचलेलो आणि आत्ता तिकडूनच म्हणजे पप्पाच्या आत्याच्या घरूनच जेवण आलेलो. तर आत्ता आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याच्या पहिले लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.